सध्या पाहायला मिळतंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे तिसऱ्या आघाडीमध्ये एंट्री घेतलेली आहे. काय नेमकं समीकरण आहे आणि किती उमेदवार आपल्या रिंगणात आहेत?
नाही, खरं तर जसं आपण आतापर्यंत पाहिलं असेल की तिसरी आघाडी ज्यामार्फत आपण जाहीर केली, त्यानंतर जो धसका या प्रस्तावित राजकीय पक्षांना पडलाय की पहिल्यांदा सर्वसामान्य घरातून, सर्वसामान्य कुटुंबातून उमेदवार आपण दिलेत आणि त्यामार्फत ह्यांनी त्याची जी धसकी घेतली आहे या प्रस्तावित राजकीय पक्षांनी, आता केंद्रामध्ये एकत्र निवडणूक लढवायची, केंद्रामध्ये मांडीला मांडी लावून बसायचं, राज्यात मांडीला मांडी लावून बसवायचं आणि तुम्ही स्थानिक आपल्या बदलापूरकरांना तुम्ही का मूर्ख समजता का की तुम्ही इथं तुम्ही जे नाटकं करताय वेगळे वेगळे लढण्याचं. आता तुम्ही एक खेळ यांचा पहा, एका पक्षाची रॅली होती काल प्रस्थापित, एका प्रस्थापित राजकीय पक्षाची रॅली आज, जी गर्दी काल होती ती शंभर शंभरवाली गर्दी आज आणली गेली. ही यांचे सेम माणसं आहेत, यांची वेगळी माणसं नाही, त्यांची विचारधारा सेम, यांची माणसं सेम आहेत. त्याच्यामुळे आज तिसऱ्या आघाडीमार्फत आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे जे खऱ्या अर्थाने खरी शिवसेना ज्याला आपण बोलू शकतो, जे खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षाचे त्या विचारधारेचे संस्थापक होते म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब आपले हे ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंचा स्मृती दिवस आहे, तर सर्वप्रथम त्यांना आम्ही अभिवादन करून, त्यांना वंदन करून आज आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला तिसऱ्या आघाडीमार्फत की आपण आज जो आपण हा फॉर्म भरलाय हा फॉर्म फक्त आपला नॉमिनेशन फॉर्म नसून हा आपला विजयाचा फॉर्म आहे आणि तीन तारखेला जे आपला विजय होणार आहे तो विजय आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना समर्पित करणार आहोत.
नक्कीच. एकंदरीतच बदलापूर शहरात तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील यांचा पक्ष समावेश झालाय. काय नेमकं समीकरण आहे? तिसऱ्या आघाडीमध्ये नेमके कुठले कुठले पक्ष आहेत?
तिसऱ्या आघाडीमध्ये तर आम्ही आत्ता सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि तिसरी आघाडी असे दोन.
तिसऱ्या आघाडीमध्ये कोण आहेत नेमके?
तिसऱ्या आघाडीमध्ये आम्ही स्वतः आहे आणि तिसऱ्या आघाडीतनं सर्वसाधारणतः पंधरा उमेदवार आपण अपक्षमधून उभे केलेले आहेत.
सर्वसामान्य सर्वसामान्य बदलापूरकर.
पण काही ठिकाणी आम्हाला उमेदवार पाठीमागे पुढे मागे सरकावं लागल्यामुळे आम्ही आठ जणांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या चिन्हावरती आम्ही उमेदवारी भरलेली आहे.
नक्कीच. एकंदरीत पाहतो की शहर प्रमुख तुमचे या ठिकाणी दिसत नाहीयेत, काय कुठे आहेत?
आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शहर प्रमुख आमचे रॅलीमध्ये आहेत. मोठ्या प्रमाणे रॅली चाललेली आहे आमच्या नगराध्यक्षपदांची.
यंदा नगर परिषदेवरती महिलांचा बोलबाला आहे. तुमच्या माध्यमातून तिसऱ्या आघाडीतर्फे एक चेहरा पुढे आला होता आस्था मांजरेकर यांचा, परंतु आता युबीटी मधून किंवा तिसऱ्या आघाडीमधून कुठला चेहरा आहे की त्यांनाच तुम्ही संधी दिली?
बरोबर. आत्ता तर ओबीटी मधून आता आम्ही संगीता चेंदूरकरांना घेतलेला आहे. त्यांना हो हो प्रवेश केलेला आहे त्यांनी.
म्हणजे मनसे पण तुमचा इंटर
आता त्यांची प्रचार फेरी चालू आहे, त्यासाठी त्या येत आहेत आज भरण्यासाठी, फॉर्म भरायला त्या येत आहेत, ऑन the way आहेत त्या.
मनसे एकीकडे स्वतः नगराध्यक्षपद लढ एकटं लढवणार असं बोलतात.
नाही नाही ते झाल्यानंतर ते आम्ही बसल्यानंतर त्यांनी एकत्र पाहिजे होतं, ते आम्ही नंतर एकत्र करून घेतलेलं आहे त्यांच्याशी.
आता हे ऑफिशियली कधी अनाऊन्स करणार आहात?
ऑफिशियल अनाउन्समेंट केलेलं आहे, सकाळीच आम्ही केलेलं आहे.
ज्यावेळी आम्ही पक्षप्रवेश घेतला त्यांचा, त्यावेळेस आम्ही अलॉटमेंट घेतलेलं आहे.
खरं तर काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीची एक पत्रकार परिषद झाली होती, त्यामध्ये मनसेकडून मनसे देखील त्या तिसऱ्या महाविकास आघाडीमध्ये समावेश होतो आणि आता तिसऱ्या आघाडीमध्ये मनसे, नेमकी भूमिका जी आहे ती थोडीशी
हो, नाही, मनसे ही तिसऱ्या आघाडीमध्ये आहे असं म्हणता येत नाहीये की तिसरी आघाडी ही आमची वैयक्तिक असून आम्ही शिवसेनेसोबत युती केलेली आहे, त्यामुळे आम्हा महाविकास आघाडीला याचा मोठा परिणाम मोठा पडलेला आहे.
आणि स्वतंत्र आहे युती केली तो निर्णय तो त्यांचा, बरोबर
म्हणजे प्रस्ताव अजून दिलेला आहे, फक्त ऍक्सेप्ट करणं नाही करणं त्यांच्यावर.
हो हो, नाहीये, हो हो,
आमची युती जी आहे, आमची युती पूर्णपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहे.
ओके,
महाविकास आघाडीचा निर्णय ते त्यांच्या लेवलला घेतील.
घेतले,
नक्कीच
महाविकास आघाडी आहे ना मग आता?
आमच्या सोबत आहे.
हो आहे ना, आमच्यासोबत आहेच.
महाविकास
आणि मनसे तुमच्यात आहात का?
प्रस्ताव दिलाय.
तो निर्णय तो निर्णय जो का असेल ना, तो निर्णय महाविकास आघाडीचे जे प्रमुख पक्ष आहे त्यांचा असेल.
प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे आम्हाला.
सध्याच्या घडीला आम्ही एवढं सांगू शकतो की तिसरी आघाडी जी आपल्या सर्वसामान्यांची आघाडी होती त्यामार्फत आपण काही उमेदवार अपक्ष ठेवलेत आणि काही उमेदवार आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चिन्हावरती आपण निवडणूक लढणार आहोत.
अगदी शेवटची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय सांगाल, तुम्ही देखील युबीटी शिवसेनेचा भाग झालाय, कशा प्रकारे समीकरण असणार आहे, काय नेमकं वातावरण?
समीकरण हेच असेल की आमचं जो धोरण आहे, आता आम्ही तिसरी आघाडी ही युती केली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे, जी खरी बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि हे विकासाचं धोरण घेऊन आम्ही चालणार, एकामेकांवर चिखलफेक आमचा उद्देश नाहीये. सध्या तरी आम्ही प्रत्येक गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करतो की सर्व लोकांना आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचं दिलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी आमची जी सुविधा आहे की पाणी जी व्यवस्था आहे, दोन टाक्या बसून असल्या बसवल्या सुद्धा असताना कारत्रप आणि कार्मेल स्कूलकडे तरी पाण्याचे पुरवठा ज्या पद्धतीने पाहिजे ते होत नाहीये. या सगळ्या गोष्टीचं समीकरण आम्ही लावतोय. रेल्वेच्या समस्या सुद्धा आम्ही सोडवायला प्रयत्न करतोय. या सगळ्या गोष्टीचं समीकरण सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू आणि नक्कीच उबाठा यामध्ये भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही हेच ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच धन्यवाद दिलेला माहिती. एकंदरीतच आपण पाहतोय की समीकरणं जी आहेत ती सध्या वेगळी असणार आहेत. काय सांगाल, तुम्ही देखील प्रभाग क्रमांक आठ, राईट, आठ मधून उमेदवार आहात, कशा प्रकारे आज फॉर्म भरला आणि महिलांचा बोलबाला पाहायला मिळतोय, कशा प्रकारे आव्हान?
हा, खूप चांगलं वाटतंय फॉर्म भरलाय आज आणि उद्धवजींनी जे आमच्यावर हे टाकलेली आहे ते आम्ही पूर्ण करू आणि ज- अं, बदलापूरच्या जनतेला हे सांगणं आहे की प्रचंड बहुमताने आम्हाला विजय करावं.
चार तारखेला आमचा झेंडा नगरपालिकेवर नक्की चार तारखेला नगरपालिकेवरती भगवा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
शांत.
आणि ही मशाल पेटल्याशिवाय राहणार नाही.
प्रोसिजर नेमकी काय, अगदी थोडक्यात सांगा.
नाही, खरं तर आता इलेक्शन प्रोसिजर आता आम्ही फर्स्ट टाइमर आहोत, त्याच्यामुळे ही जी प्रोसिजर आपण जर पाहतोय ना, तर मला इलेक्शन कमिशनला एक कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जर अशी प्रोसिजर ठेवायची असेल ना तर तुम्ही उमेदवारांना सांगा की वकिलांमार्फत नॉमिनेशन फॉर्म न भरता स्वतःच्या हाताने तो फॉर्म फॉर्म भरून दाखवा. फोर्टी नाईन पैकी तुम्हाला सांगू, प्रस्तावित पक्षांमध्ये एकही उमेदवार तिकडे टिकणार नाही.
नक्की
एवढे डिफिकल्ट त्यांचे वर्डिंग्स आहेत, एवढे डॉक्युमेंट्स त्यांची डिफिकल्टी आहे त्याच्या डॉक्युमेंटेशनमध्ये. तुमचं डॉक्युमेंटेशन करा, तुम्ही नवीन नवीन डॉक्युमेंट, तुम्ही एंड ऑफ the day तुमचे डॉक्युमेंट नवीन नवीन तयार होतात की आज हे द्या, आज हे द्या, म्हणजे ह्यांच्यामध्ये तालमेल नाही. यांना पूर्ण फक्त नवीन जे चेहरे असतील सर्वसामान्य, ह्यांना आपण न कळत बाद कसा करू शकतो, ही पूर्ण यांची टेक्निक आहे. ह्यांना फक्त साधारण लोकांना त्रास देणं. आता प्रस्तावित पक्षांचे माणसं तयार असतात काम करणारे, पण सामान्यांनी उमेदवारी भरू नये का, म्हणजे गोरगरिबांनी उमेदवारी भरू नये का, ही यांची जी खेळ आहे गरिबांच्या विरुद्ध, ह्याच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवला आणि ह्याच्या विरुद्ध आम्ही लढा देणार आहोत.
नक्कीच.
त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, निवडणूक आयोगाने प्रथमदर्शनी भागामध्ये जो फॉर्मचा नमुना आहे तो लावायला पाहिजे होता. एक कॅन्डिडेट जो कोण तुम्ही व्हॅलिड केलाय तो तिथे लावायला पाहिजे होता. आणि ठेकेदारचा जो काय दाखला पाहिजे, शौचालयाचा दाखला पाहिजे किंवा प्रॉपर्टी टॅक्स, हा त्याच्यामध्ये ठेकेदारमध्ये असेल त्याचं व्हेरिफिकेशन.
ठेकेदार निवडणूक लढतोय, व्हेरिफिकेशन करा त्याची.
आता तुम्ही बघत असाल तर इथे ठेकेदारचा दाखला डोळे झाक करून यांनी साईन मारले.
डायरेक्ट नाही बोलून साईन करतो, तू व्हेरीफाय तुम्ही काय करता नेमकं?
कारण काय माहिती आहे का, जेव्हा आपण ॲफिडेव्हिट देतो, ॲफिडेव्हिट द्यायचा अर्थ असतं की त्याच्यामध्ये काही तात्पर्य निघालं तर त्याच्यावर तुमच्यावर गुन्हा दाखल होतो. आणि आपण नोटरी करून दिली आहे तरी पण यांनी ठेकेदारासाठी चौदा डिपार्टमेंट फिरवले. अशा पद्धतीने सगळ्या उमेदवारांना यांनी नाहक त्रास दिलाय आणि कुठेतरी निवडणूक आयोगाने याच्यावर विचार करायला हवा आणि सर्वसामान्य जनतेने सुद्धा फॉर्म भरताना त्यांना त्रास होऊ नये याची त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. एकंदरीतच पाहतोय की तिसरी आघाडी जी आहे ती बदलापूर शहरात पाहायला मिळते. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने.